चला, मी बनवणार आहे इथं आज नागलीच्या पिठापासून डोसे. तर अशा प्रकारे छानच मस्त डोसे आणि हेल्दी असतात शरीरासाठी, त्यासाठी डोसे मी इथं बनवलेले आहे. तर चला, कसे हात बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जाव, ईश्वरचरणी प्रार्थना. मी घेतलं इथं गाजर, छोटासा तुकडा इथं मी गाजरचा घेतला आहे. त्याला बारीक कापून घेतलेला आहे, बारीक तुकड्यांमध्ये कापून घेतलेला आहे. एक छोटासा टमाटा घेतला आहे, तो सुद्धा बारीक तुकड्यांमध्ये मी इथं कापून घेतलेला आहे, साईडला करून दिलेलं आहे. आता आपल्याला शिमला मिरची टाकायची आहे. माझ्याजवळ त्या रेग्युलर मिरच्या नाही आहेत, शिमला मिरची आहे तर मी तेच टाकणार आहे. आणि शिमला मिरचीसुद्धा छानच चव असते, त्यासाठी शिमला मिरचीचे सुद्धा आपल्याला छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. ते सुद्धा इथं आपल्याला अशा प्रकारे कापून घ्यायचे. आणि हा नागलीच्या पिठापासून डोसा इतका हेल्दी असतो ना, लहान मुलांनासुद्धा. आणि तुम्ही लहान मुलांना टिफिनला जर दिला ते सुद्धा आवडीने, खूपच आवडीने खातील. लहान मोठे सर्वांसाठी खूप हेल्दी असतो हा नागलीच्या पिठापासून डोसा, त्यासाठी मी इथं बनवते. तर बघा, कोथिंबीरसुद्धा मी इथं कापून घेतलेली. त्यानंतर अद्रक लसणाची पेस्ट मी इथं करून घेतलेले, सर्व साईडला ठेवते. आता आपल्याला घ्यायचं आहे इथं मिक्सरचं भांडं. एक वाटी आपल्याला नागलीचं पीठ घ्यायचे आणि त्याच्याच याच्याने त्याच वाटीने आपल्याला 2.5 ग्लास पाणी घ्यायचं आहे. हे 2.5 ग्लास पाणी टाकलेले आहे. मी 1 ग्लास पीठ घेतलं आणि हे 2.5 ग्लास पाणी मी इथं टाकलेले आहे. आणि त्यानंतर एक छोटासा चम्मच मी इथं नागलीचं तांदूळचं पीठ पण टाकलेलं आहे आणि त्याला मिक्सरमधून असं काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे. एका बाउलमध्ये आपल्याला हे मिश्रण एका बाउलमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. एक चम्मच मी इथं तांदूळचं आता एका बाउलमध्ये काढून घेतलं. आपल्याला टाकायचं आहे जिरं, मीठ, चाट मसाला, मिरची, शिमला, अद्रक लसणाची पेस्ट, कोथिंबीर, त्यानंतर बारीक चिरलेला टमाटा, धना पावडर, त्यानंतर आपल्याला चटणी टाकायची इथं आणि हे छान मस्तपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथं मी कस्तुरी मेथी हातावर थोडीशी क्रश करून टाकून दिलेली आहे, त्याची खूप छान चव असते. तर पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी हे फेटून घेतलेलं आहे आणि थोडं पातळच राहू द्यायचं आहे, जास्त घट्ट नाही करायचं आहे. त्यानंतर आपला गाजर राहिलेला आहे तर तो गाजर टाकायचा आहे इथं.
तो पण मिक्स करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे बघा खूपच छान मिश्रण. आता आपल्याला निंबू पिळून घ्यायचा आहे इथं, याची पण छान चव येते, तिखट आंबट चव छान येते. आणि सर्व काही असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, पूर्णपणे मिक्स करून आता मी मुरण्यासाठी ठेवते, प्लेट झाकून मुरण्यासाठी ठेवते. त्यानंतर बघा इथं तवा ठेवलेला आहे मी, आपल्याला डोसे बनवायचे आता. तर बघा हा पहिला डोसा मी इथं काढते. आपलं मिश्रण पूर्णपणे मुरून झालेलं आहे. बघा मुरून थोडंसं फुलून आलं पीठ, जास्त पातळ होतं ना, थोडं घट्ट झालेलं आहे. तर आपल्याला असेच डोसे बनवायचे म्हणून थोडंसं पीठ फुलून जातं म्हणून थोडंसं पातळच ठेवलं होतं मी, इतकं पीठ फुलून गेलं. आपल्याला इथं एक चम्मच घ्यायचा आहे, तेवढंच इथं मिश्रण आपल्याला टाकायचं आहे आणि पूर्णपणे असं मोठा करायचा आहे. उन्हतलीने थोडा पसरून द्यायचा आहे, नाही बी उन्हतलीने पसरवलं, चायटीने पसरवलं तरीसुद्धा चालतं, पण मी उन्हतलीने पसरून देते, थोडा जास्त बारीक होऊन जातो मस्त. थोडंसं तेल ब्रशने लावून घ्यायचं आहे. आता झाकण ठेवायचं आहे आपल्याला. बघा झाकण काढून एक भाग आपला झालेला आहे. बघा खूपच सुंदर आणि खूपच टेस्टी असा डोसा आपला इथं एक तयार झालेला आहे. वरून थोडंसं अजून ब्रशने आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही नाही लावलं तरीसुद्धा चालेल. कोणाकोणाला कसं तेल जास्त आवडत नाही म्हणून मी सुद्धा कमीच तेल वापरते, मग कमीच लावलेलं इथं. आपण डोसा एका प्लेटमध्ये आता काढून घेऊया. नंतर पुन्हा एक दाखवते मी, 2 ते 3 डोसे तुम्हाला इथं करून दाखवणार आहे. बघा चम्मचने सुद्धा असा मोठा होऊन जातो, पण मी तुम्हाला तो करून दाखवला तसा. याला सुद्धा आता झाकण ठेवायचं आहे, परत पलटून घ्यायचं आहे. खूपच छान डोसा आपला इथं झालेला आहे. आता याला पण ब्रशने तेल लावून घ्यायचं आहे, झाकून द्यायचं आहे. बघा हा डोसा पण मी आता इथं काढून घेणार आहे. 2 डोसे आपले तयार झाले. अजून एक तुम्हाला करून दाखवते. सोपे असतात हे डोसे, फाटत नाही, तुटत नाही आणि खूप छान मस्त असं वातडे होतात. आणि बघा चायटीनेच पूर्ण पसरून देते मी, तरीसुद्धा मस्त होतात. परत झाकण ठेवलं मी आणि एकच नंबर हेल्दी, खूप हेल्दी राहतात आणि पचनाला सुद्धा खूप हलके असतात.
नागलीच्या पिठापासून डोसे खूपच छान झालेले. तर हा पण मी तुम्हाला इथं काढून दाखवते. आणि तुम्ही कोथिंबीरीची चटणीसोबत किंवा दहीसोबत किंवा टमाटा सॉससोबत सुद्धा खाऊ शकता. खूपच छान आणि एकच नंबर टेस्ट असते यांची. तर चला, एकच नंबर डोसे इथं आपले तयार झालेले. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला छोटासा, तर लाईक कमेंट करून मला नक्की कळवा. आणि नागलीच्या पिठापासून डोसे कसे तयार केले मी ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा, नवीन असणार चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी दह्यासोबत खाणार आहे, दही लावली मी तर सोबत बघा. तर चला, आज पुरता एवढाच व्हिडिओ. भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्व यूट्यूब फॅमिलींना संक्रांतच्या लाख लाख शुभेच्छा. तर चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. चला, भेटू मग.